बातमी आहे विरोधकांनी चक्क नाल्यात बसून केलेल्या अनोख्या आंदोलनाची. Pimpri Chinchwadमधील विरोधकांनी चक्क नाल्यात बसून आंदोलन करत महापालिका प्रशासनाला जाब विचारलाय. शहरातील आकुर्डी निगडी भागातून वाहणाऱ्या नाल्यांची नियमित सफाई होत नसल्याचा दावा आंदोलकांनी केलाय. या प्रकारामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण तर झालाच आहे, त्याचबरोबर अशाच प्रकारे Pimpri Chinchwad शहरात असलेले सुमारे दोनशे नाल्यांच्या सफाईसाठी दरवर्षी महापालिकेच्या झोनल कार्यालयातर्फे केला जाणाऱ्या कोट्यावधीचा खर्च देखील पाण्यात गेल्याचं या आंदोलकांनी म्हटलंय. मे महिन्यात या सगळ्या नाल्यांची सफाई होणे अपेक्षित असते, मात्र Pimpri Chinchwadमधील अनेक नाले तुंबलेल्या अवस्थेत असल्याचं बघायला मिळतंय.
आपला परिसर स्वच्छ झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. आपला परिसर प्रशासनाचं करायचं काय?
अरे या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
काय सांगणार, आज नाल्यात बसून तुम्ही आंदोलन करता, ही वेळ कशासाठी आली, काय नेमकी मागणी?
अ, गेल्या दहा महिन्यापासून आपल्या Pimpri Chinchwad महानगरपालिकेमध्ये प्रशासक राज आहे. अ, नगरसेवकांची कारकीर्द संपलेली आहे आणि दहा महिने झाले अ, प्रशासनावर कोणाचा वचक राहिलेला नाहीये. आम्ही या भागामध्ये काम करत असताना, नागरिकांच्या समस्या सोडवत असताना अधिकाऱ्यांना तक्रार दिल्यानंतर ती वेळेवर अ, दखल घेतली जात नाहीये. हा जो नाला आहे हा अशाच पद्धतीचा अजून एक मोठा नाला आपल्या आकुर्डी भागातनं जातो आणि अ, दोन्ही नाल्यांच्या बाजूला म्हणजे दोन्ही नाल्यांच्या बाजूला दोन्ही बाजूनी अ, बरीच रहिवासी घरं आहेत आणि नाला सफाई वेळची वेळ होत नसल्यामुळे नागरिकांना फार त्रास सहन करावा लागतो. दुर्गंधी आहे आणि मच्छरचं प्रमाण जास्त आहे, नाले ठिकठिकाणी तुंबलेले आहेत आणि ही दखल त्यांनी घ्यावी यासाठी आम्ही एक दिवसाचं लक्षणीय उपोषण मुद्दाम अ, नाल्यामध्ये बसून करतोय की जेणेकरून अ, जे नागरिक आमचे जे त्रास सहन करतायत त्याचं कुठेतरी एक जाणीव अधिकाऱ्यांना पण व्हावी, आम्हाला देखील व्हावी. या, अ, या कारणामुळे आम्ही आज नाल्यामध्ये बसून एक दिवसीय लक्षणीय उपोषण करतोय.
यावर तुम्ही आरोग्य विभागाला यापूर्वी काही
हा, वेळोवेळी आम्ही फॉलोअप घेत आहोत. अ, आमच्या भागातील माझ्यासहित इतर जे सामाजिक कार्यकर्ते आहेत ते सुद्धा तळमळीनं फॉलोअप घेत आहेत, पण अधिकारी दुर्लक्ष करत नाहीयेत. आणि ज्या पद्धतीनं आम्ही आता या ठिकाणी उन्हामध्ये बसलेलो आहोत, अ, अधिकारी एसी मध्ये बसतात, केबिनमध्ये बसतात, फोर व्हीलर गाडीमध्ये फिरतात, पण प्रत्यक्षात नाल्यामध्ये फिरल्यानंतर अवस्था ती कळली पाहिजे ना, ती जाणीव व्हावी की दखल त्यांनी घ्यावी म्हणून आम्ही नाल्यामध्ये बसलोय.
आज तुम्ही राष्ट्रवादीसोबत अनेक राजकीय नेते पण अनेक वेगवेगळे दिसतात, एका सर्वपक्षीय आंदोलन म्हणताय.
अ, कसं आहे की, अ, नागरिक हा केंद्रबिंदू मानला पाहिजे प्रत्येकानं, श्रेय घेण्याचं ह्याच्यात काही, अ, भागच नाहीये. प्रत्येक कार्यकर्ता जो सामाजिक कार्यकर्ता जो, अ, काम करत असतो तो कुठे ना कुठेतरी एक नागरिकांचं समाधान व्हावं या भावनेतून काम करत असतो.
आज आम्ही उपोषण केलं, त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना आली, आम आदमी पार्टी आली, तर हे कुठेतरी दखल घेण्यायोग्य आहे. त्यांना त्याची जाणीव झाली, पटलं म्हणून ते पाठिंबा द्यायला आलेत. आणि त्यांचाही हेतू तोच आहे जो आमचा आहे, नागरिकांच्या समस्या दूर झाल्या पाहिजेत.
परिस्थिती सारखी असली तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
आता त्यांनी एक सात दिवसाचा अल्टिमेटम आम्ही त्यांना दिलेला आहे आरोग्य विभागाला. त्यांनी त्या सात दिवसाचं त्यांनी आश्वासन पण दिलेलं आहे. आणि या सात दिवसामध्ये जर त्यांनी हा नाला पूर्ण म्हणजे टॉप पासून बॉटम पर्यंत जर नाला जर साफसफाई झाला नाही तर आम्ही पुन्हा पाच दिवसाचं लाक्षणिक उपोषण नाल्यात बसून करणार आहे.